तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. विषय आहे एवढी शिवसेना शिंदे गटाची लाचारी का? काय विषय आहे? का लाचारी एवढी? काल एक बातमी आली सर्व वर्तमानपत्रांमध्ये, ती बातमी छापून आली, सर्व web, digital media, print media प्रकाशित करण्यात आली. बातमी काय होती? बातमी वाचली असेल. बातमी होती ST बसची भाडेवाढ. तर या बातमीने सामान्य 15% भाडेवाढ केली. 15% सामान्य नागरिकांचं कंबरडच मोडलं गेलं. सर्वसामान्यांमध्ये चर्चा रंगल्या, महिलांमध्ये तर आता टेन्शनच वाढलं. आम्हाला या शिंदेंनी, फडणवीसांनी, अजित पवारांनी फसवलं असं सुद्धा बोलत आहे. तर या संदर्भात काही पत्रकारांनी या खात्याचे मंत्री शिंदे गटाचे प्रताप सरनाईक यांना प्रश्न विचारले. तर प्रताप सरनाईक म्हणाले, मला या ST भाडेवाढीबाबत कल्पनाच नव्हती. तर या विधानामुळे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा रंगल्या आहे. मग सवाल उभे राहतात, मग सवाल उभे राहिले संपूर्ण महाराष्ट्रात. संपूर्ण महाराष्ट्र विचारतोय प्रताप सरनाईक जी आपल्याला, आपण एवढा मोठा प्रताप केला, तुम्हाला कल्पनाच नाही. महायुतीने एवढा मोठा प्रताप केला, तुम्हाला त्याची माहितीच नाही. मग सवाल असा उभा राहतो की शिंदे गटाचे जेवढे मंत्री आहेत, जेवढे आमदार आहेत, ते फक्त नामदारी आहेत का? सरकार तर महायुतीचं आहे, ज्यामध्ये बीजेपी आहे, अजित पवार गट आहे, शिंदे गट आहे. मग या महायुतीच्या सरकारमध्ये फक्त बीजेपीच्याच मंत्र्यांना महत्व आहे का? मग शिंदे व अजित पवार गटाला महत्व नाही का? का फक्त महायुतीचं सरकार एकटी बीजेपी चालवत आहे? का फक्त बीजेपी सरकार चालवत आहे? शिंदे गटाला व अजित पवार गटाला तुमच्या महायुतीच्या सरकारमध्ये निर्णय प्रक्रियेत सहभागी केलं जात नाही का? म्हणूनच असे प्रश्न निर्माण होतात. कारण परिवहन मंत्रीच असं म्हणतात की मला या STची भाडेवाढ बाबत कल्पना नाही. म्हणूनच कुठेतरी शिंदेच्या मंत्र्यांना किंवा अजित पवार गटाच्या मंत्र्यांना, आमदारांना गृहीत धरलं जातं का? गृहीत धरलं जात आहे का? की बीजेपी मनमानी करत आहे, बीजेपी मनमानी कारभार करत आहे, म्हणूनच असे प्रश्न विचारले जात आहेत. आपल्याला जर का असे निर्णय प्रक्रियेत बीजेपी घेत नसेल, ते एकटे निर्णय ते घेत असतील, बीजेपी घेत असेल, तर मग जनता कुणाकडे बोट ठेवेल? अर्थातच या भाडेवाढबाबत किंवा कोणत्याही खात्याबाबत कुणावर जनता नाराज होईल? तर नक्कीच ज्यामध्ये ज्या ज्या खात्याच्या मंत्र्यांवर, मग ते खाते कुणाकडे आहे? शिंदे गटाकडे. अर्थातच जनता शिंदे गटावर नाराज होईल. निर्णय मात्र बीजेपीने घ्यायचे आणि जबाबदारी त्या त्या खात्याच्या मंत्र्यांवर ढकलून द्यायची. ही तर भाजपची जुनीच परंपरा आहे ना. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, ये तो ट्रेलर है शिंदे साहब, पिक्चर अभी बाकी है, आगे आगे देखो होता है क्या. म्हणून तुम्हाला बॅक टू पवेलियन घेऊन जातो. 3 वर्षापूर्वी जेव्हा मुंबईवरून सुरत, गुवाहाटी, गोवा आणि मुंबई परत पुणे मुंबई असं एकनाथ शिंदेंनी केलं होतं, तेव्हा शिंदे साहेब म्हणाले होते, आम्हाला बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी हा उठाव केला. म्हणून माझा सवाल आहे शिंदे साहेबांना, त्यांच्या मंत्र्यांना, त्यांच्या आमदारांना, हेच बाळासाहेबांचे विचार आहेत का? तुम्ही जे सरकारमध्ये सहभागी आहात आणि तुमच्या मंत्र्यांना कुणी विचारात घेत नसेल, बीजेपी सर्व निर्णय घेत असतील, तर याला सर्वसामान्य नागरिक लाचारी म्हणतील. तर मग का नाही म्हणायचे याला गुलाम, का नाही म्हणायचे याला लाचारी? म्हणून पुन्हा पुन्हा सवाल असा उभा राहतो की तुम्ही नरेंद्र मोदी, अमित शाह, RSS, Fadnavis यांनी दिलेली कामं, यांनी दिलेली स्क्रिप्टेड, यांनी सांगितलेलं काम करत असाल तर त्यांच्या पुढे झुकत असाल तर हे बाळासाहेबांचे विचार होऊ शकत नाही. हे आहेत का बाळासाहेबांचे विचार? आमच्या खानदेशात एक म्हण आहे, सांगेल कामना देल भाकरना. अशी परिस्थिती झाली आहे शिंदे साहेब आपली, अशी परिस्थिती झाली आहे शिंदे गटाची. अर्थातच आज तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला ही बातमी कशी वाटली, कमेंट करायला विसरू नका. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.